सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय म्हणजे मजेत ना?
सकाळ मंडळी म्हणजे
हो मजेत.
मजेत.
आणि आम्ही आज चाललेलो आहोत शॉपिंगला.
शॉपिंगला.
आई, काय काय घ्यायचंय
आता संक्रांत आलाय, संक्रांतीसाठी पण काय काय घ्यायचंय आणि घेऊ ते बघतीलच सगळे ना, तर आपण तिथेच जाऊन दाखवूया ना काय घ्यायचंय ते.
बाबू तुला काय घ्यायचं आहे सोनू?
तुला काय घ्यायचं?
खाजा.
हा, तुला काय खायचं आहे सोनू?
तुला भाज्या.
हा जा. तुला काय खायला नाही?
तिला हाजा घ्यायचंय.
खाजा.
ऐका ऐका नाही, तिला हाजा, तिला पाजा, तिला दाजा, मला खाजा. चला तुम्हाला सगळं.
मला सगळं. चला.
चला चला चला
चला
चल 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 चल.
बाय बाय.
बाबांना टाटा कर.
तुला बाय करते.
बाबांना सांग चला, बाबांना सांग चला चला चला.
बाय कर बाबांना.
ते ते बघ ते
मम्मा
बुबू बुबू
ते
बुबू बुबू चल.
बुबू बुबू.
ए, चला
चला चला त्याला बाय करते.
आता ऐक ना, असा बाय बाय करेल ना, आता बुबू आला तर पळत सुटेल.
टाटा, चला टाटा बाय बाय.
चला.
चल बाबू, दीदी पूर चालली, मम्मा ना पूर चालली, दीदी पूर.
चला चला. अरे अरे अरे
चला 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 चला. आणि महत्वाचं काय आहे की तीन महिन्यापूर्वी सामान भरलं, त्याच्यानंतर भरलंच नाही.
जास्त झाले.
मग आता रंजिता घरात आहे, मी घरात आहे, तर म्हटलं
हा ये बाबू. हो ये ना ग, तिकडे गेलीस. पोरीला घेऊन बस तुझ्या तिकडे.
ये ना.
मला आतमध्ये टाकलं.
हा, ये ना ये ना मध्ये ये ना तू.
तो पाच मिनिटाला फोन करणार.
चला.
मम्मा दे ना प्रथा.
जाऊ दे तिकडे.
ना अगं राहू दे की ग, माझ्याकडे किती वेळ असते.
प्रथासाठी मी आणली.
अरे प्रथाला प्रथाला कळायला लागल्यापासून तिचा पहिला अनुभव आहे मॉलचा.
हा
चला चला चला.
तुला कसं पहिल्यांदा डीमार्टला नेलं होतं, तिला आपण रिलायन्स मध्ये घेऊन चाललोय.
पहिल्यांदाच जाते. हा
कशी नुसतं टुकू टुकू बघत होती. डीमार्टला नेलेला नाही, सगळं कलरफुल
हा
या खरंच.
दिसत होता ना. स्वस्त इथे इथे बघतोय.
बघू आता प्रथा काय करते ती.
डीमार्ट रिलायन्स एकच असतं,
नाही.
नाही, डीमार्ट वेगळं, रिलायन्स वेगळं.
रिलायन्स.
पण आहे तर मॉल असतं.
नाही, डीमार्ट रिलायन्स हे सुपर मार्केट आहे.
हा
ओके चलो
चलो जल्दी चलो, ये ज्यादा देर नहीं बैठेगा.
चलो.
एक रंजिताला
अजून एक घे, तिला बसव, तिला बसव.
एक घे. मी पण घेऊ.
हा बसव तिला, त्याच्यात पाय टाकायचे असतात.
मम्मा तिने त्याचं दाखवलं कसं.
टाक.
ये
अरे वा,
अरे वा सोनू टाटा.
चला
चला चला.
तीन तीन यादी बनवलंय का?
बघा ना काय हा काय
चला चला. ऐक ना, हा कितीला घेतला का?
काय
हा हे सामान कितीला घेतला?
ये बहुत महंगा है, इसमें मेरा घर चला जाएगा. बहुत महंगा है, उसका रेट नहीं बता सकते अभी आपको.
राई जिरं किती का राई जिरं
चलो राई
प्राइस ही
दस करोड़ का है.
दश कलोद बोल, असं बोल, दश कलोद बोल.
दस करोड़ नहीं,
हा
सौ करोड़ का है ये बच्चा.
चला. लोकवन गहू चव्वेचाळीस रुपये केजी आणि काय पोहा मोठा पंचावन्न रुपये किलो.
पोहा मोठा
हे बघ, हे बघ, तूर डाळ, सुट्टी तूर डाळ आहे एकशे चौसष्ट रुपये किलो.
कुरमुरे आणि तीळ पाहिजे. एकशे चौसष्ट रुपये किलो.
बापरे.
रोहन, रोहन हे शिंगाडे घेतले चालतील.
दाखव, अर्धा किलो
मुगाची डाळ नाही मिळाली. हा
आहे आहे. चलो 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 चलो. हे बघ इथे डाळी आहेत बघ कल्याणी, हे बघ.
एक किलो आहे काही?
आमचं अख्खं कुटुंब शॉपिंगला आलंय आज महिन्याचं सामान भरायला.
एक किलो.
काय खाता रे तुम्ही दोघी? चोर चोर चोर, काय खातात दोघी जणी? दाखव काय, दाखव दाखव. साखर खातेस तू सोनू, आणि तू तू पण साखर. <laughs> चला घे ओवी, तिला घे. काय ग रंजिता, काय
सर्व करतात म्हणजे आम्ही थकून आहे ना, मध्ये मध्ये एनर्जी यायला पाहिजे ना, त्याच्यामुळे सर्व करतो हो ना.
<laughs>
हा, ते सॉल्टेड आहेत का? Thank you.
वाटाणे चवळी आहे का?
Thank you.
हे घे.
घ्या
आई टेस्ट करा.
कल्याणी बाबू, तुला धर काजू घे, काजू
वाढव.
नाही खाईल ते.
मला पण एक अजून दे ना.
शॉपिंग का असली मजा तो सबके साथ आता है. फॉर्च्यून एक लिटर हे वाला एकशे चोपन्न, सुपर सर्वोत्तम एकशे अडतीस आणि हे एकशे पासष्टला एक लिटर, इकडे एकशे चव्वेचाळीसला आहे.
खायला
चला
चला.
ए खायला का दिले?
आणि इथे पाच लिटरचा कॅन आहे जेमिनी सनफ्लॉवर पंधरा लिटर तेवीसशे एकोणपन्नास. सनरिच पंधरा बावीसशे एकोणऐंशीला पंधरा लिटर. फॉर्च्यून चोवीसशे एकोणनव्वद आणि Gulab gold filter gold groundnut oil सव्वीसशे नव्याण्णव. रेट प्रचंड वाढलेले आहेत.
ए आपला पापड कुठे रोहन याच्यात?
आहे आहे घेतो घेतो. अप्पलम चपलम पापड पण घेतो. हे बघ, शेजवान सॉस आहे घरी.
नाही घ्या. एक घे, तिला लागतं ना काय काय करायला.
घ्या, जे लागेल ते घ्या. हे बिस्किट तू घेतलं ना, तू सेलिब्रिटी झाली. इकडे तू सेलिब्रिटी. या मॅडम, इनके साथ लो जा ना.
असं
हा, दाखव ना. वा, आता उद्या पेपरमध्ये तुझा फोटो येणार आहे.
हो का?
हा, बिस्किट घेतला म्हणून, है ना.
चला
चलो, आपण नारळ पाणी टेस्ट करूया.
मम्मा आहे, मम्मा आहे.
ओके, तर कसं आहे सांग तू पहिले पी.
अरे बाबू थांब ना प्रथा.
कसं आहे?
हे हे काय आहे?
दूध आहे.
पण ते असं बाहेर ठेवलं तर खराब नाही होणार?
नाही,
अरे दूध आहे ना ते, हे बघ.
एसी मध्ये आहोत ना आपण.
अच्छा, पण ग हा नाही पिऊन
टेट्रा पॅक आहे तो.
मम्मा, हे काय?
बघाय, म्हणजे चहा टाकून बघायचंय मला.
सेम आहे ते जे तू पिशवीवाला पितेस ना ताजा, हे बघ सेम आहे, फक्त हे घे ना, नाही खराब होणार.
हा घेऊ का बरं एक? खराब नाही होणार?
घे घे तू घे, मी दाखवेन तुला.
पण फोडणार कसं?
दूध आहे,
रंजिता कुठलं तरी हे वेगळंच काय
चांगलंच आहे.
काय होई सोनू,
सांगते.
दूध
दूध घेत आहे.
काय रे रंजिता,
मला हवं.
तुला प्यायचं आहे? घे.
हा घे.
हे वारणाचा काय प्रकार आहे तू सांगते?
ते पण दूध आहे, ते पण चांगलं असतं.
पण जाड कोणता असेल?
तुला जाड हवंय का?
हे नाही.
हे ठेव.
हा
प्यायला हवंय बघ, प्यायला हवंय तर हे चांगलं आहे.
प्यायला म्हणजे चहाला रे.
नाही नाही, चहासाठी हे घे.
हेच का?
हे अमूल गोल्ड पिण्यासाठी चांगलं आहे, जाड जाड असते एकदम, नाही होणार खराब.
खराब नको रे बाबा. हो काहीतरी
चला पुढे जाऊया. चला चलो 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 चलो.
मला असं बटन दाब बाबा, त्याचं मला
आणि तुमच्या हातात होते ना तरी काय
तुझी ट्रॉली कुठे गेली? आणि ओवीला पण शोध, एक ट्रॉली विसरली. थांबा कल्याणी, आईला पहिलं जाऊ दे, आईला नॉलेज आहे.
एकटी नाही जाऊ शकत. नो नो नाही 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 अजिबात नाही.
नाही पहिली तू, तुला आजीसोबत तू जा ओवी,
मी पण येते आजीवर.
दी
तू आणि रंजिता मागून ये, आम्ही पुढे जातो. हा चला.
खोबऱ्याचं पण घ्यायचं आहे रोहन.
ए उघड उघड उघड. चला.
हे जोडूनच न्यावं लागेल का? ए रणजित,
या, चला चला चला,
जाऊ दे.
Bye bye. बाबू, आजी बघ किती घाबरते बघा. आई थांबली.
हा तेच तर म्हणते ना.
थांबली,
<laughs> आजीला सवय झाली आता.
अरे थांबली.
नाही नाही, आता आपल्याला हे घ्यायचंय ना.
चला.
चला ए रोका.
<laughs> काय झालं अगं?
नाही म्हटलं मला टाकून कुठे जातात तुम्ही?
नाही नाही जात, ये चल. कुठे राहिला होता तुम्ही? हळू हळू हळू. अच्छा, एक रिकामी आणली.
हा, एक ट्रॉली अटकली ना, एका वेळेस एकच ट्रॉली जाते.
तिला सोड त्याच्यामध्ये, तिला सोड, तिला जाऊ दे खाली. चल या, आजा.
कोणत्या बाजूने?
इथून घे ना, त्या साईडने जाऊया. आई चल.
चला या आई. हा बाळा.
नवीन डेटॉल आला.
साबण
हा हा एक गुलाबीवाला पण डेटॉल आला.
सांग येतो का?
डेटॉल म्हणजे डॉक्टरने सुचवलेला साबण होता पहिला, आता तो पण तो पण आता असा कलरफुल झाला. हे बघ ना, लाईम कूल स्किन केअर.
वास नाही पण मिळत. अरे
नो, दुसरा घेऊया. चल चलो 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 चलो. ओवी मोती मिळाला.
मिल्कवाला नाही मिळाला.
हा बघ, नवीन वाला फ्लेवर आहे.
येलो वाला
हळद उठतो ना.
हे घे, हळद उठणं घे ना, छान आहे.
नको मला.
मोती पण दिवाळीला मिळायचा, आता मोती पण वर्षभर मिळतो. जो तुला आवडेल तो घे.
चलो.
चलो. काय ओरडते का? आजी बघ कुठे बसलाय.
भाजी गेली. अभि गेला आपला.
बो
अरे पाय दुखायला लागले ना, म्हटलं जरा ती काय बोलतात तिला, ती वेट हा वेटिंगला आहे.
हम्म लिफ्ट. असं असं, बस बस. हे बघ बाबू, अभि कुठे आहे? बॉल कुठे आहे? बॉल कुठे आहे? बॉल. अगं ती बा आली कल्याणी. बॉल दे तिचा.
आता फेकू नको तुला.
अरे हिला मस्त, हिला उतरव ना खाली, सोड तिला खाली. जा खेळ,
अभि खेले.
जा
अभि तिकडे लोक फेकू हा जिन्यावर.
जा, पकड, जा लवकर.
प्रतीक पण आलेला आहे आता. आई किती महिन्याचा?
तीन ते साडेतीन महिने. आता लगेच गेली ना का कॅलेंडरवर लिहून ठेवणार.
एक, दोन, तीन आणि चार.
आई
ए तू कार घेऊन लवकर ये, आज जेवायला बाहेरच जाऊया.
कुठे होता? इकडे जाऊ का तिकडे?
इथेच ये ना, लवकर ये लगेच.
हा, दो पाच मिनिट आलो.
तिला पण घेऊन चालला जा.
हो, ते मग मागे ना.
तिला तिला पण येतात.
अरे पण चौबल सीट अलाउड नाहीये.
चालते, बस बस.
चालेल चालेल, मला पाठी बसायचं.
पुढे बस.
ये इकडे इकडे इकडे.
नाही नाही, पाठी नाही, पाठी नाही, पाठी नाही, पुढे चाकूजवळ पाठी नाही.
पुढे उभी राहा, पुढे उभी राहा, पुढे उभी राहा, पुढे उभी राहा.
का पाठी?
बापरे,
हा पती, तू पण जरा बघून गाडी चालव.
ए, जरा जास्त होतं रे जरा. ए, जरा जास्त होतं जरा. चला.
तू मागे सरक अजून.
चला ओके.
हम- हमारा बजाज.
आहे का रस्ता आहे का तुझ्याकडे?
बाय.
Bye bye. ए चावी कुठे आहे गाडीची?
ती बघ माझ्याकडे आहे.
हा चल,
जा.
झालं डिकी फुल.
हा, डिक्की फुल.
बापरे, अजून तर हे इतकं आहे, हे इतकं आहे. मागच्या सीटवर ठेवूया. कर बंद, कर बंद. अरे वा, हा ठेव बागे, लाव जोर. सामान भरून झालेलं. आई किती महिने आता?
हम्म. तीन ते साडेतीन महिने.
पक्का?
आता गेली का लगेच काय?
आता आता कुठला आहे? जानेवारी. आईचं म्हणणं आहे एप्रिल पर्यंत सामान नाही भरायचं. तुला वाटते एप्रिल
हो
नाही वाटत
जाईल?
वाटते काय, वाटणारच.
मला. मला नाही वाटत लागेल सामान मध्ये.
नाहीच लागणार, नाही
आहे ना,
हा
लागणार.
बघू.
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल.
नाही, पण आपण पण नाही येत ना, लागणार आरामात होईल. चार महिने पण पुरे,
मग
ओके मंडळी, तुम्ही लक्षात ठेवा, आम्ही परत सामान कधी भरतो.
चार महिने पुरे.
हा न कसं आता एकाच हाताने जा- वापरायचं असलं ना का सामान बरोबर पुरते असं. आता मी
आणि आता रोहन्स ब्लॉग आणि crazy food ranjita एकत्र झालेले आहेत. तुम्हाला आता कसे वाटते बघायला?
हा
पहिल्यासारखे ब्लॉग परत बघायला मिळतात सकाळी नऊ वाजता. तर विसरू नका, रोज सकाळी नऊ वाजता क्रेझी फूडी रंजितावर.
नऊ वाजता पाहायला.
रंजिता हो हो
बरोबर आहे? चला, आता रंजिताचे सात लाख झालेले आहेत, फेसबुकवर पाच लाख झालेले आहेत.
हो.
तर रंजिताकडून आज सगळ्यांना पार्टी आहे.
आता वन Party. Yes.
Party party.
तर सगळ्यांचं म्हणणं आहे की चायनीज खायचं आहे, चायनीज पार्टी पाहिजे.
हा, खूप दिवस झाले चायनीज नाही झालं.
आणि आज ना अं, आणि सगळे आम्ही सहकुटुंब आल्यात हा डीमार्टला, रिलायन्सला.
आज खूप दिवसानंतर आपण सगळे एकत्र आलेत ना.
हो, भ- सगळीच जण आल्यात आम्ही.
प्रतीक पण कार आणायला गेला, बाईक ठेवून कार घेऊन येतोय, कारण जागाच
हा
आपण तिकडे जाऊया ना चायनीज काय ते घोडेलालच्या इकडे.
नाहीये. कुठे? हा तिथेच चाललोय.
तिकडेच ना. हा, तिकडे छान असतं चायनीज.
छान चायनीज आहे, तिथे जातोय आम्ही आता. तर चला
चल, मला पण खूप भूक लागली. चलो चलो चलो
चला
चलो सगळेच जेवून
चायनीज
चला चला, सगळ्यांनी जेवून घेऊया आता.
घेऊया.
बाय बाय. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, एप्रिलला येते मी. बाय.
आणि आम्ही सगळे पोहोचलेलो आहोत आमची पार्टी करण्यासाठी.
ये
ये पाच लाख पाच लाख फॉलोअर्स कंप्लीट झालेले आहेत आणि युट्यूब वरती सात लाख सबस्क्रायबर, पाच लाख फॉलोअर्स फेसबुक वरती आपले
क- कसले पाच लाख?
हा
कंप्लीट
हा, मग ते बोल ना
हा
झाले.
पुढे. हा हा,
येस, आणि आपल्या युट्यूब वरती सेव्हन लाख कंप्लीट झालेले आहेत.
आणि युट्यूबवर
येस.
तो क्या खाएगा तुम प्रतीक?
नॉनव्हेज खाएगा भाई. शेर शेर
आणि कोलॅबरेशन झालंय, रोहन्स ब्लॉग आणि crazy foodie ranjita एकत्र झाले आता रोज सकाळी नऊ वाजता.
असं आहे का?
तर आता परत पूर्वीसारखे ब्लॉग बघायचे सगळ्यांना, गावचे पण ब्लॉग बघायचे आहेत, गावचे, लक्षात ठेव.
सगळे सगळे
तर तुम खाएगा लॉलीपॉप, तुम खाएगा लॉलीपॉप और तुम खाएगा ये खाएगा वेज.
लॉलीपॉप, यस. ये भी खाएगा लॉलीपॉप? नहीं, ये वेज खाएगा.
नाही नाही, तिला
मैं नॉन वेज खाएगा.
ये भी लॉलीपॉप खाएगा मेरा बछड़िया.
नॉन व्हेज खाय.
मला हे पाहिजे.
चलो
चला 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 चलो चलो चलो, आ जाओ.
ए चल प्रथा.
ए बाळा चल चल बाबू.
ये मस्ती करतो ना. घेऊ बुबूला.
ऐक ना ऐक ना, हट करते ना, खाली उतरव ना.
हा जा जा बुबू, जा जरी आता फाट
हा आता हट कर. <laughs> ए बारक्या,
हाट हाट करते. लांब गेल्यावर बोलवते.
ए बारक्या, ये बारक्या, चला.
गेलं तो गेलं.
हा दोन प्लेट लॉलीपॉप, चल हो जाएगा. चलो.
दाखव कोण बघू.
कसं कसं प्रथा
कसं कसं करते सोनू? तोंड दाखव, तोंड कसं कर, तोंड कर बाबू, तोंड कर, तोंड कर.
बघ, तोंड दाखव, तोंड
कसं करते?
काय
इकडे
याच्या
लबाड.
इकडे, बाबा बाबांना दाखव, बाबांना दाखव, बाबांना दाखव,
बाबांना दाखव, बाबांना.
तोंड करून दाखव, तोंड कसं करताय.
अगं बाई, ए, तुला माहिती ओवी कशी करायची?
किती? हा
हो हो
हा सोनू, तोंड कसं करते?
लहानपणी करायची.
हो.
हम्म, असं पण करायची.
तुमचे बाबा पण असेच करायचे.
म्हणजे मला वाटतं सगळ्यांना पोरांना तसं असतं काय?
लहान मुलं करतात. होय, त्यांचे आजोबा पण असेच करायचे तोंड.
हा, त्याच्यामुळे ते करतात वाटतं दोघी जणी.
हम्म हम्म दोघी जणी.
हा, कसं बाबू?
बघू कसं बघू.
ए बाबूला दात किती आल्यात?
बाबू, दात दाखव का? सोनू, दात दाखव. ये ग बाई, हा, हे हे वरती ठेवते.
बा- बाबांना दाखव, बाबांना दाखव, बाबांना दाखव, बाबांना दाखव.
हा, आता दात दाखव, दात दात दाखव, दात.
कान कुठे आहेत तुझे कान?
बाबू, जीभ दाखव का? जीभ, जीभ दाखव.
काय
अरे वा बाबू, डोळे कुठे आहेत तुझे डोळे?
ए सोनू, ओवी, तुला तुला यावर्षी अॅन्युअल डेला कुठलं गाणं सांगितलंय बोलायला?
We will rock you.
म्हणजे कसं गाणं बोलून दाखव, गाऊन दाखव.
We will we will rock you.
अरे शाबास.
असं आहे.
कसं?
गर्ल्स इथे आहेत, बॉयज इथे आहेत.
हा
मॅम असं करणार आहे, गर्ल्स आहेत, बॉयज आहेत.
काय गाणं कुठलं आहे पण?
We will rock you.
We will, we will rock you.
नाही, we will we will
Will rock you.
rock you.
आमच्यामध्ये कल्याणी आज व्हेज खाणार आहे. तिला आज पनीर खायचं आहे आणि काय मशरूम खायचे आहेत, म्हणून प्रतीकने स्पेशल डिश शोधून काढली, paneer with mushroom, Paneer
Paneer mushroom chilli.
ना पथा काय, पथा काय खाणार पथा?
mushroom chilli.
पथाय का खाऊ?
Pratha lollipop खाणार.
ये सगळ्या सगळ्या सगळ्या.
हा.
काहीतरी आलेलं आहे. हा टाइमपास. आणि गेस कर आमचा प्रतीक आता काय करत असेल. कोण गेस करेल?
पोस्ट स्टेटस,
बोल.
Status, status.
Status पहिला स्टेटस.
स्टेटस, स्टेटस लागला, स्टेटस.
पहिल्या फॅमिली, पहिली फॅमिली, मग बाकी सगळं
पहिली फॅमिली हा. आणि परत आता प्रतीक पहिल्यासारखं प्रतीकला बघायचं सगळ्यांना, जसा लॉकडाऊनला होता.
येऊ लवकरच.
सध्या मॅच्युअर्ड झाला तो प्रथा झाल्यामुळे. लग्न झाल्यावर हाय तसाच होता, प्रथा झाल्यावर थोडासा बदलला.
प्रथा झाल्यानंतर थोडा तो मॅच्युअर्ड त्याचं
आता प्रथासाठी पुन्हा तो बदलणार आहे. काय
जरा फनी होणार आहे अजून, फनी.
कसा फनी होणार आहे.
कसा कसा कसा?
भारी करते ओवी तू कर, प्रथा तू कर.
तू कर.
प्रथा, प्रथा रडून दाखव, रडून दाखव.
प्रथा
हसून दाखव. हसताना आवाज आहेत माझा.
प्रथा अजून दाखव.
चल
असं बाबा, हसून दाखव.
हस.
प्रथा कशा असते?
ते बाबा गेले.
प्रथा अजून दाखव. प्रथा
बाहेर बघ केवढं लबाड आहे.
मम्मी मी कशी रडायची?
तिला तिला रडता येते, हसता नाही येत. आणि ओवीचा व्हिडिओ कोणी कोणी बघितला हसताना रडताना, कमेंट करून सांगा.
ए, देखो देखो,
आता प्रसाद म्हणू.
ये पुरा खाएगा ला.
नाही नाही, एक मिनिट. स्टेटस तर म्हणताय भाई.
थांब ना, असा हाताने
बाई, तिखट आहे ते बाबा, हा
ए
त्याला दाखव.
घे.
बाई,
Chicken lollipop, chicken lollipop आलेला आहे आणि इथं कॉम्बिनेशन यायचं आहे पनीर आणि मशरूम कॉम्बिनेशन. प्रतीक, कसं वाटतंय?
वा.
वा. सोनू, हॅपी?
दररोज खूप महिन्यानंतर आपण एकत्र नाही बसलो.
हॉटेलला एकत्र ना?
नाही, महिन्यानंतरच खायला लावलंय.
नाही, हॉटेल आहे, महिन्यानंतर आपण बाहेर आलो
हा,
तेच महिन्यानंतरच खायला लावलंय.
एकत्र. सहा महिने पकड, सहा ते सात महिने.
आता तू आहेस तितक्या दिवस आपण फायदा उचलूया तुझा. तू गेल्यावर मग परत आमच्या घरातच चालू होईल. काय हॉटेलचं तर आपण जवळपास नाहीच खात ना आता,
नाही खात.
नाही सर, नाही सर.
घरचंच खातो.
कधी आलं ते पण मला आठवत नाही.
मी तर हॉटेलचं
दीदी आता तिथं खाणार
बस झालं भाऊ, नकोय मला,
खातच नाही बाबा.
<laughs>
मी तर हॉटेलचं
बाबांना भरो, बाबांना,
नकोय मला.
अजिबातच नाही खात.
बाबांना
ऍज अ फूड ब्लॉगर तुझं कामच आहे ना.
येस, बाबांना
अरे मला नको आहे.
नको आहे, मला दे, मला दे सोनू, मला दे दे.
बाबांना बाबांना खा.
आ आ हम्म.
दीदी आता नाही खाणार आहे तिकडं.
वा. आणि पालघरचं सगळ्यात आवडतं आमचं चायनीज सेंटर आहे हे बघा,
चायनीज खायचं असेल तर आम्ही इथेच येतो.
इथेच येतो. काय प्रदीप,
तुझ्या
हे कल्याणीचं आलेलं आहे पनीर आणि मशरूम का?
हा आपण कोणा आम्ही सांगू सगळं एखादं कोण.
ओके. पहिलं प्रतीक काय करणार कल्याणी?
स्टेट.
स्टेटस ये देखो.
अरे बाबा, बस त्या फोटो सगळे. ठीक आहे.
हे कुठे आहे? मशरूम कुठे आहे?
ह्याच्यामध्ये मला मशरूम तर दिसत कुठे, ह्याचं पनीर मला. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
असेल खाली. आजीला दे, आजीला.
आणि बाबांना, बाबांना.
प्रश्न पडला कुठला बाबा नक्की, हा का हा बाबा? दोन बाबा आहेत. बाबांना दे.
एकच आहे, तुला असं झालं तर दोघांना द्यायची प्लेट तर एकच आहे. रोहन, प्रश्न पडला तिला, प्लेट तर एकच आहे, द्यायची दोघांना, त्याच्यामधून शोधून काढते. हा, दोन आहेत का ते चेक करते.
मग या वाला बाबाला बाबा.
नाही बघू ना, विचार करू दे.
दाखव.
बाय घर दे तू इकडे दिली बाबाला नाही.
<laughs> दे. हा.
हे झालं, साईड काढ ना.
कल्याणी, टेस्ट बरी आहे का?
माझ्या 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 ठेव ते, ठेव ते.
Chicken chilli.
पहिला आपलं हा चाचूला थांब थांब ना.
अरे बापरे, पहिला स्टेटस होवी.
तुला माहित होईल ना, माझ्या मध्ये यायचं बरोबर.
काय ग? अरे बाबा मला खायचंय ना,
दीदी बघा.
थोड्या दिवसांनी प्रथा पण असा चेहरा करेल.
प्लीज. माझ्यासाठी एवढं नाही करू शकत तू, प्लीज माझ्या बाळा, प्लीज.
काय होवी?
घ्या का दीदी, घ्या.
लाडकी आहेस ग तू तिची.
घ्या ते दीदी घ्या. हा धर धर, हा घ्या.
ग्रेव्ही पाहिजे मला.
भाभी, तुझे आता पाच लाख झाले फॉलोवर्स, लवकरच सहा लाख हो, म्हणजे माझ्या हिशोबाने आता हो आठ दहा दिवसामध्ये आपण पार्टी द्या मला.
घे ना.
गुड.
जसे लाख वाढते पार्टी येतात.
होणार होणार होणार
डन डन.
ठीक आहे,
होणार.
ओके.
मी एवढं बोलणार की या महिन्याच्या आतच तुझे सहा लाख हो, आपण पार्टी भेटा मला.
मी पण पटापट
नाही, फेसबुकला होतील लवकर, युट्यूबला वेळ लागतो पण फेसबुकला पटापट होतील.
मी पण पटापट नऊ लाख करून घेते.
हो,
मग परत तुझी बारी.
आणि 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 मला एक गोष्ट बोलायची आहे.
तुझे पण झाले.
जेव्हा तुझे एक मिलियन होतील यूट्यूबला, म्हणजे किती झाले, म्हणजे कुठलं बटन दिसतं?
गोड.
गोल्ड बटन. तर तुला आम्हा सगळ्यांना, ही आपली फॅमिली म्हणजे सात लोकांची फॅमिली आपली, सगळ्यांना तुला आम्हाला ताजमध्ये जेवण द्यायला लागेल.
ताजमध्ये बस
बस, मी जास्त मागत नाही गोष्ट.
बस.
बस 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 मुंबईला.
ताज कुठे आलं?
मी तुला एक गोष्ट सांगू, तू ताजमध्ये जेवशील ना तर तू सांगशील मला बाहेर खायला पाहिजे होतं. Taste wise
okay. नाही पण ॲटलीस्ट जाऊन तर बघू तिथला कसं, तिथला ॲटमॉस्फिअर कसा कळेल
वन मिलियनला ना.
अरे दाखवील ना तुला, बस क्या.
ना. एक मिनिट वेट.
आणि नेक्स्ट आयटम आलेला आहे. ओवी, काय आहे? काय तुझं साचू असा?
अरे भले भले मला घाबरतात, माहिती नको स्टोरी.
हे काय प्रतीक?
हा एक क्रिस्पी चिकन आहे.
क्रिस्पी चिकन,
ये ऊपर से क्या डाला है भाई?
इसको बोलते सेसमी सीड्स, तीळ तीळ.
भाई, ओ भाई.
ते बाबा बाबा बघतात बघ आता कर.
बाबा बघतात बघ कसं.
कसं कसं, वा वा, छान छान छान.
वा वा, तिच्या आईचं आलं जेवण म्हणून नाचते असं ना.
नाही, ते गाणं लागलं आणि ते असं ते शाक डुडू करते ना, मग
नाही ते लागलंय ते.
हम्म.
ते प्रत्येकाला हाक मारायची, सगळ्यांनी माझ्याकडे बघा असं.
मामा प्रथा काय
हा ठेव ठेव, हा ठेव. पिकाबू त्याच्या कशा पिकाबू
टायमिंग ठेवल्यामुळे
काय कोण आहे त्याला
कशाला असं करतात रे, गार्डन लावतात ते सायलेन्सर, असं कान फुटून जातोय आल्यापासून तेच चाललंय.
मगाशी
गेला हात.
तू घे ना, सुरू कर. स्टेटस लावायचं आहे का प्रतीक?
झालं झालं.
झालं पण मग असं असं कधी काढला फोटो कळलं पण नाही मला.
स्टेटस लावत नाही मी, फोटो काढतो मी एकदाच लावे सगळे कोलाज करून. पहिला पहिला हे प्राधान्य प्रत्येकाला असतं कुठल्या गोष्टीमध्ये.
हो,
तिखट नको टाकू ना.
नाही नाही, तिकड नाही रे बाई.
एक चमचा खाऊन बघ ना.
का
आणि आमचं जेवण झालेलं आहे.
जायचं हवंय.
ए प्रथा, बाबांना बोलव.
बाबांना बोला.
काय घसा कशाला फाडतेस, हळू बोल ना.